पुण्यामध्ये कल्याणीनगर भागामध्ये बिल्डरच्या माजलेल्या मुलाने, अल्पवयीन मुलाने दारू ढोसून 2.5 कोटीची पोर्श गाडी, ज्याच्यावर नंबर नव्हता, अशी गाडी रात्रीच्या 2-2:30 वाजता निष्पापांच्या अंगावर टाकली. दोन सामान्य घरातील मुलं चिरडली गेली, एक मुलगा आणि एक मुलगी. पोलीस यंत्रणेने त्यांना मदत केली, आमदार खासदारांनी त्यांना मदत केली, मंत्र्यांनी मदत केली. त्याशिवाय तो सुटणार नाही, कारण पोलिसांनी सुद्धा तुम्ही सगळ्यांनी पाहिलं असेल कशा प्रकारे त्याचं ब्लड सॅम्पल बदललं गेलं. त्याच्यावर पहिला आधी कच्ची केस अशा प्रकारे तो सहज सुटू शकतो अशी दाखल झाली. न्यायपालिकेने त्याला मदत केली, त्याला 300 ओळींचा निबंध लिहिण्याची शिक्षा दिली. याचा अर्थ सर्व यंत्रणा त्या बिल्डरच्या मुलाला वाचवण्याच्या मागे लागल्या होत्या. सामान्य माणसांना या ठिकाणी न्याय मिळत नाही. आपण सामान्य माणसं बहुसंख्येने आहोत. ही मंडळी मतदान आपल्याकडनं घेतात, पण मदत मात्र बिल्डरला करतात. धडा शिकवायचा नाही ना, आपण जागं राहिलं पाहिजे. न्याय जर आपण झगडलो तरच मिळणार, अन्यथा न्याय मिळणार नाही आहे. दोन मुलं नाहक गेली, इंजिनिअरिंगची मुलं होती, पण हा बिल्डरचा माजलेला मुलगा सुटल्यावर सुद्धा त्या फालतू व्हिडिओ टाकतो का पहा मी सुटलो कसा, उद्या पुन्हा मी रस्त्यावर येईन, अशा प्रकारचे रॅप सॉन्ग टाकतोय. म्हणजे किती मोठा माज आहे तो बिल्डर, ज्याने 2.5 कोटीची नोंदणी नसलेली गाडी आपल्या मुलाच्या ताब्यात दिली. त्याच्या चेहऱ्यावरचा माज, त्याच्या मुलाच्या चेहऱ्यावरचा माज, त्याच्या आईचं वर्तन, त्याच्या आजोबांचं वर्तन, कशा प्रकारे आपल्या मुलाला सोडवण्यासाठी त्या ड्रायव्हरला त्यांनी ताब्यात घेतलं होतं, हे सगळं बघता हे प्रकरण साधं सुधं नाही. लक्षात ठेवा, अजित पवार असू दे, हसन मुश्रीफ असू दे, देसाई असू दे, शंभूराजे देसाई असू दे किंवा फडणवीस असू दे, ही सगळी मंडळी त्या बिल्डरला वाचवण्याच्या मागे आहेत. आज जनमत प्रक्षुब्ध असल्यामुळे ही मंडळी आम्ही कोणाला सोडणार नाही वगैरे वगैरे वल्गना करतायत, पण फडणवीसाच्या वल्गना याआधी पाहिलेल्या आहेत. फडणवीस जनतेला उल्लू बनवतात आणि एकदा का हा मामला थंड झाला तर पूर्णपणे त्या बिल्डरला वाचवण्याचा, त्याच्या मुलाला वाचवण्याचा प्रयत्न होईल. त्याचबरोबर हॉस्पिटल यंत्रणा, डीन, त्या डीनच्या हाताखालची मंडळी, या सगळी मंडळी दोषी आहेत. पण यापेक्षा सर्वात मोठा दोषी आहे हा मंत्री. या मंत्र्याला खरंच सॅक केलं पाहिजे. पण कालांतराने या सगळ्या गोष्टी थंड पडतील, ही माणसं सही सलामत सुटतील आणि पुन्हा आपल्या कामावर रुजू होतील. मंत्री पुन्हा एकदा त्या बिल्डरला मदत करून आपल्या सामान्य माणसाकडनं मत घ्यायला येतील. अशा वेळेला जबाबदारी तुमची आणि माझी आहे. आपण सामान्य घरातली मंडळी आहोत. सामान्य माणसाला न्याय मिळत नाही. संपूर्ण न्याय यंत्रणा, पोलीस यंत्रणा, मंत्री, ही सगळी मंडळी बिल्डरसाठी आणि धनाढ्य लोकांसाठी काम करतात, कारण धनाढ्य त्यांना मोठ्या मोठ्या रकमा देतो निवडणुकीसाठी, त्यांना लाच देतो.
तर ह्या लोकांना आपल्याला काय करायचं आहे? आपण आपल्या लोकांसाठी लढायचं आहे. मी बघा, तुम्ही मंडळी सामान्य आहात माझ्यासारखी. आपण समाज माध्यमावर सतत कार्यरत राहतो. कोणी फेसबुकवर आहे, कोणी कोणी इंस्टाग्रामवर आहे, कोणी व्हॉट्सॲप चालवतं, तर कोणी ट्विटरवर आहे. या माध्यमातून सातत्याने आपण प्रशासनावर दबाव निर्माण करायचा आहे. कुठल्याही माणसाला दोषी माणूस सुटता कामा नये ही तुमची आणि माझी जबाबदारी आहे. आपली जबाबदारी जर आपण नीट केली तर दोषी तुरुंगात जाईल आणि जे नाहक मृत्युमुखी पडलेले आहे त्या दोन आपल्या समाजातील मुलांना म्हणजे मध्यमवर्गीय मुलांना न्याय मिळेल. तेव्हा सतर्क राहा.